नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, P Y Q express by Sagar sir या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मागील भागामध्ये आपण कंबाईन गट क दोन हजार अठरा हा पेपर पाहिला. आज आपण कंबाईन गट ब दोन हजार अठरा हा पेपर पाहणार आहोत आणि उद्याच्या सत्रामध्ये कंबाईन गट ब दोन हजार सतरा हा पेपर पाहूयात. चला तर अभ्यासाला सुरू करूयात. सुरुवातीला करंट अफेअरचे क्वेश्चन्स आहेत. या ठिकाणी आपण करंट अफेअरचे क्वेश्चन्स घेत नाही, कृपया करून याची नोंद घ्यावी. प्रश्न सोळावा, महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणीसशे एकसष्टनुसार खालील योग्य पर्याय निवडा. जिल्हा परिषद अंतर्गत विविध समित्या व रचना याचा कलम आहे अठ्ठ्याहत्तर. गट विकास अधिकाऱ्याची नेमणूक ती कलम सत्त्याण्णवनुसार होते. पंचायत समिती सभापती व उपसभापती यांचे अधिकार व कार्ये हे कलम शहात्तरमध्ये दिलेत. मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे अधिकार व कार्ये हे कलम पंच्याण्णवमध्ये दिलेले आहेत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विषय समवर्ती सूचीत समाविष्ट केले आहेत? उत्तरे आहेत वीज, विवाह आणि घटस्फोट, दत्तक आणि कामगार संघटना. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी अयोग्य विधाने शोधा. आपण योग्य विधाने पाहूयात. मागासवर्गीय राष्ट्रीय आयोग ही वैधानिक संस्था आहे, हे विधान बरोबर आहे. आणि ह्या आयोगाला इतर मागासवर्गातील व्यक्तींच्या तक्रारीमध्ये लक्ष देऊन सोडविण्याचे अधिकार देण्याएवढे सक्षम करण्यात आलेले नाही, हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालील विधाने विचार घ्या विचारात घ्या. उच्च न्यायालयाच्या संदर्भातील. उच्च न्यायालयात प्रलंबित कामे असतील तर दोन वर्षापेक्षा जास्त नसलेल्या तात्पुरत्या काळासाठी राष्ट्रपतीस उच्च न्यायालयात अतिरिक्त न्यायाधीशा न्यायाधीश नेमण्याचा अधिकार आहे, हे विधान बरोबर आहे. जेव्हा मुख्य न्यायाधीशाव्यतिरिक्त उच्च न्यायालयाच्या कायमस्वरूपी न्यायाधीशाच्या तात्पुरत्या अनुपस्थितीमुळे अथवा तो आपल्या पदाची कामे करू शकत नाही तेव्हा राष्ट्रपती उच्च न्यायालयात प्रभारी न्यायाधीश नियुक्त करू शकतो, हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या कारणास्तव राज्य भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर वाजवी बंधने घालू शकते? अनुच्छेद एकोणीस एक ऑब्लिक अ नुसार. उत्तरे आहेत न्यायालयाचा अवमान, परदेशाशी मित्रत्वाचे संबंध, भारताचे सार्वभौमत्व अखंडत्व आणि सभ्यता अथवा नीतिमत्ता या कारणामुळे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र विधिमंडळाबाबत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहेत? आपण बरोबर विधाने पाहूयात. विधिमंडळामध्ये प्रलंबित असलेले विधेयक सभागृहाची सत्र समाप्ती झाल्यानंतर रद्द होत नाहीत, विधान बरोबर आहे. विधान परिषदेत प्रलंबित असलेले जे विधेयक विधानसभेने मंजूर केलेले नसेल ते विधा विधानसभेचे विसर्जन झाले असता रद्द होत नाही, विधान बरोबर आहे. जे विधेयक विधानसभेत प्रलंबित असेल किंवा विधानसभेकडून मंजूर होऊन विधान परिषदेत प्रलंबित असेल ते विधेयक विधानसभेचे विसर्जन झाले असता रद्द होते, हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, प्रौढ मताधिकार प्राप्त करणाऱ्या देशांच्या योग्य जोड्या जुळवा.
श्रीलंका श्रीलंका एकोणीसशे एकतीस, मलेशिया एकोणीसशे पंचावन्न, ऑस्ट्रेलिया एकोणीसशे बासष्ट आणि दक्षिण आफ्रिका एकोणीसशे चौऱ्याण्णव. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी अयोग्य जोडी शोधा. आपण योग्य जोडी पाहूयात. अनुच्छेद दोनशे त्रेचाळीस संघाची अधिकृत भाषा आणि अनुच्छेद तीनशे एक्कावन्न हिंदी भाषेच्या विकासाचे निर्देश. पुढचा प्रश्न, महानगर क्षेत्र नियोजन समिती संदर्भात खालील विधाने लक्षात घ्या. या समित्याची रचना आणि सदस्यांच्या निवडीची पद्धत ठरविण्याचा अधिकार राज्य शासनाला असतो. विधान बरोबर. या समित्यावर केंद्र शासन, राज्य शासन आणि इतर संस्थांना प्रतिनिधित्व देण्यासाठी राज्य शासन तरतूद करू शकते. हेही विधान बरोबर आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात अनुसूचित जमातीसाठी म्हणजेच एस टीसाठी लोकसभेच्या जागा राखीव आहेत? उत्तर आहे ओडिशा. पुढचा प्रश्न, कालानुक्रमे रचना करा. पहिला येतं नेहरू अहवाल, त्याच्यानंतर आहे गांधी आयर्विन करार, त्याच्यानंतर येतो दुसरा गोलमेज परिषद आणि शेवटी आहे जातीय निवाडा. पुढचा प्रश्न, इसवी सन अठराशे सत्तावन्नच्या उठावात होळकर तटस्थ होते, परंतु त्यांच्या संस्थानातील पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी शिपायांनी बंड केली होती? उत्तर आहे महू आणि इंदोर. पुढचा प्रश्न, इसवी सन एकोणीसशे वीसमध्ये भारताचा प्रथम हाय कमिशनर म्हणून डॅश डॅश याची नेमणूक करण्यात आली. उत्तर आहे सर विल्यम मेयर. पुढचा प्रश्न, अठराशे त्र्या त्र्याहत्तरमध्ये बंगालमधील कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांची संघटना स्थापन केली होती? उत्तर आहे पबना. पुढचा प्रश्न, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? उत्तर आहे हैदराबाद हे संस्थान. पुढचा प्रश्न, पुढील नियतकालिके कोणी सुरू केली होती? नियतकालिके विद्यार्थी, काँग्रेस आणि साधना ही नियतकालिके साने गुरुजी यांनी चालू केली होती. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. किचकवध कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर, स्वदेशी गणेश बल्लाळ फणसाळकर, वंगभंग वासुदेव पुरुषोत्तम साठे आणि भीमराव लक्ष्मण नारायण जोशी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते सन्मान महर्षी धोंडो केशव कर्वे यांना दिले होते? उत्तर आहे भारतरत्न, पद्मविभूषण, डिलीट आणि एल एल डी हे पुरस्कार महर्षी धोंडो केशव कर्वे यांना दिलेले होते. पुढचा प्रश्न, कोल्हापूर प्रजा परिषदेची स्थापना डॅश डॅश आणि डॅश डॅश यांच्या प्रयत्नांनी झाली. उत्तर आहे माधवराव बागल आणि रत्नाप्पा कुंभार. पुढचा प्रश्न, कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर डॅश डॅश यांचे अनुयायी झाले. उत्तर आहे मोहनदास करमचंद गांधी. पुढचा प्रश्न, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वाद डॅश डॅश पुस्तकात आढळतो. उत्तर आहे समुद्रकिनारीचा वाद विवाद. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी यांनी राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेतील मूलभूत उद्दिष्टे सांगितली ती कोणती? उत्तर आहे राष्ट्रीय भावना आणि ऐक्यभावनेचा विकास व दृढीकरण. पुढचा प्रश्न, कलकत्त्यात सुप्रीम कोर्टाची स्थापना कोल कोणत्या कायद्याने करण्यात आली? उत्तर आहे एकोणीस सतराशे त्र्याहत्तरचा रेग्युलेटिंग ॲक्ट. पुढचा प्रश्न, खालील कोणती जोडी बरोबर आहे? Bagchi, private investment in India. पुढचा प्रश्न, बंदी जीवन ही पुस्तिका कोणी लिहिली? उत्तर आहे सचिंद्रनाथ सन्याल. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे एकूण भौगोलिक क्षेत्र किती आहे? तीनशे सात पॉईंट सत्तर लाख हेक्टर. पुढचा प्रश्न, कोकण रेल्वेमुळे मुंबई ते कोचीन दरम्यानचे अंतर डॅश डॅश किलोमीटरने कमी झाले आहे. उत्तर आहे पाचशे तेरा किलोमीटर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी गोदावरी खोऱ्याचा भाग नाही? आपण कोणती नदी गोदाव गोदावरी खोऱ्याचा भाग आहे हे पाहूयात. तेरणा, प्रवरा आणि मांजरा ह्या गोदावरी खोऱ्याचा भाग आहेत. पुढचा प्रश्न, डॅश डॅश गु डॅश डॅश गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. कांडला हे गुजरात राज्यातील प्रमुख बंदर आहे. पुढचा प्रश्न, जागतिक वारसा शिल्पस्थानात डॅश डॅश या लेणीची नोंद केलेली आहे. उत्तर आहे अजिंठा लेणी. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या राज्यात तलाव सिंचन जास्त आहे? उत्तर आहे आंध्र प्रदेश. पुढचा प्रश्न, गोमित, पारधी, भिल्ल या अनुसूचित जमाती खालीलपैकी को प्रामुख्याने कोणत्या जिल्ह्यात आढळतात? उत्तर आहे धुळे. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार अनुसूचित जातीची लोकसंख्या महाराष्ट्रात डॅश डॅश जिल्ह्यात सर्वाधिक सर्वाधिक आहे. उत्तर आहे पुणे. पुढचा प्रश्न, भारताची पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्न ते एकोणीसशे छप्पन दरम्यान होती. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा प्रमुख प्रमुख जलविभाजक कोणता? उत्तर आहे सह्याद्री पर्वत. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पहिली अणुभट्टी डॅश डॅश नावाने ओळखली जाते. उत्तर आहे अप्सरा. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. जिल्हा आणि तालुके. <clears throat> Nanded जिल्ह्यामध्ये भोकर तालुका आहे. जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुका आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये संग्रामपूर तालुका आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये उमरखेड तालुका आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात डोलोमाइटचे साठे डॅश डॅश जिल्ह्यात आहे. उत्तर आहे यवतमाळ व रत्नागिरी. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हा महाराष्ट्रातील पहिला पर्यटन जिल्हा आहे. उत्तर आहे सिंधुदुर्ग. पुढचा प्रश्न, जालना जिल्ह्याच्या सीमा खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याशी जोडल्या आहेत? उत्तर आहे बुलढाणा, परभणी, बीड आणि औरंगाबाद. पुढचा प्रश्न, एकोणीसशे पन्नास एक्कावन्न ते दोन हजार तेरा चौदा या काळात एकूण स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये शेती क्षेत्राचा वाटा डॅश डॅश प्रवृत्ती दर्शवतो. उत्तर आहे घटती. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्यातील कोकण विभागाला खालील क्षेत्रात शाश्वत तुलनात्मक लाभ आहे. उत्तर आहे मत्स्यपालन, फलोत्पादन आणि पर्यटन. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र शासन दोन हजार तेरा केळकर समिती अहवाल प्रकाशित माहितीनुसार राज्यातील खालील समाज गटाची प्राचीन आदिवासी गट म्हणून गणना केली आहे. उत्तर आहे कातकरी, माडिया गोंड आणि कोलाम. पुढचा प्रश्न, योग्य जोडा जोड्या जुळवा. राजकोषीय निर्देशक आणि अंदाजपत्रकीय अनुमान दोन हजार अठरा एकोणीस नुसार सकल उत्पन्नाच्या टक्केवारीनुसार. पहिला आहे राजकोषीय तूट, ती होती तीन पॉईंट तीन टक्के. महसुली तूट ती होती दोन पॉईंट दोन टक्के. वर्ष अखेरीस एकूण थकबाकी देयता ती आहे अठ्ठेचाळीस पॉईंट आठ. स्थूल राष्ट्रीय उत्पन्नाच्या स्थूल कर महसूल प्रमाण ते होते बारा पॉईंट एक टक्के. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र सरकारच्या दोन हजार सोळा सतराच्या अंदाजपत्रकीय अंदाजानुसार राज्य सरकारच्या महसुलातील विविध महसूल स्रोतांच्या महत्त्वानुसार विविध महसूल स्रोतांच्या सापेक्ष वाट्यांचा क्रम खालीलपैकी कोणता आहे? उत्तर आहे विक्री कर, शिक्के आणि नोंदणी शुल्क, राज्य उत्पादन शुल्क. पुढचा प्रश्न, लोकसंख्या संक्रमण सिद्धांतानुसार दुसऱ्या टप्प्यामध्ये लोकसंख्या वेगाने वाढते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी एक पर्याय महाराष्ट्र राज्याचा मनरेगा योजनेसंबंधित वर्ष दोन हजार पंधरा सोळासाठीचा अनुक्रमे एक दिवसाचा रोजगार निर्मिती खर्च रुपयामध्ये आणि प्रत्येक कुटुंबासाठी सरासरी रोजगार दिवसात दर्शवतो. उत्तर आहे दोनशे बेचाळीस आणि साठ दिवस. पुढचा प्रश्न, केंद्र सरकारच्याही अगोदर खालीलपैकी कोणत्या राज्याने राजकोषीय जबाबदारी कायदा एफ आर एल अंमलात आणला? उत्तर आहे उत्तर प्रदेश, पंजाब, कर्नाटक, केरळ आणि तमिळनाडू. पुढचा प्रश्न, नियोजनाच्या नंतरच्या टप्प्यामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार बारा सरासरी स्थूल देशांतर्गत उत्पादन वाढीचा दर डॅश डॅश होता. उत्तर आहे पाच पॉईंट नऊ टक्के. पुढचा प्रश्न, सार्वत्रिक मूलभूत उत्पन्न यात खालील घटक आहेत. उत्तर आहे सार्वत्रिकता, बिनशर्तता आणि प्रतिनिधित्व, लाभार्थीच्या निवडीचा आदर. पुढचा प्रश्न, दोन हजार चार पाचमधील सार्वजनिक उपक्रमाच्या कामगिरीवरून नवीन आर्थिक पर्यावरणामध्ये सार्वजनिक उपक्रम तेव्हाच चांगली कामगिरी करू शकतात जेव्हा पुरेशी स्वायत्तता दिल्यानंतर, नोकरशाही व राजकीय नियंत्रणात घट झाल्यानंतर, सार्वजनिक उपक्रमामध्ये खाजगी संस्कृती सुरू करणे या उपायांमुळे. पुढचा प्रश्न, शेती क्षेत्राच्या शेती क्षेत्रासाठीच्या आर्थिक नियोजनाची खालीलपैकी कोणती उद्दिष्टे आहेत? उत्तर आहे शेती उत्पादन वाढ, रोजगार संधीमध्ये वाढ आणि ग्रामीण भागातील उत्पन्नातील विषमता कमी करणे. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. सरकारी योजना आणि त्यांचे उद्दिष्ट. प्रधानमंत्री मृ मृदा योजना या योजनेचा उद्दिष्ट होता सूक्ष्म उद्योगांना पुनर् पुनर्वित्त आणि विकास.
सौभाग्य योजना याचा उद्देश होता सार्वत्रिक घरगुती विद्युतीकरण. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना याचा उद्देश होता दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना एल पी जी जोडणी. आणि उज्ज्वल डिस्कॉम अश्युरन्स योजना याचा उद्देश होता उद्दिष्ट होते वीज वितरण कंपन्यांचे आर्थिक आरोग्य सुधारणे. पुढचा प्रश्न, ज्यांचा नागवणूक दर डॅश डॅश टक्के किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे कुटुंब अनेक अंगांनी गरीब असते. उत्तर आहे तेहतीस पॉईंट तेहतीस टक्के. पुढचा प्रश्न, मौद्रिक धोरण म्हणजे असे नियामक धोरण की ज्याद्वारे केंद्रीय बँक डॅश डॅशवर आपले नियंत्रण ठेवते. उत्तर आहे पैशांचा पुरवठा. पुढचा प्रश्न, आंतरवक्र आरशाच्या किरणा किरणाकृती काढण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या नियमानुसार खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? जर आपाती किरण मुख्य अक्षाला समांतर असेल तर परावर्तित किरण मुख्य नाभीतून जातात. बरोबर. जर आपाती किरण मुख्य नाभीतून जात असेल तर परावर्तित किरण मुख्य अक्षाला समांतर असतात. हेही विधान बरोबर आहे. आपण हे पर्याय इंग्लिशमध्ये बघूयात. If the incident ray is parallel to the principal axis, then the reflected ray passes through the focus. बरोबर. If the incident ray is passing through the focus, then the reflected ray is parallel to the principal axis. हेही बरोबर. पुढचा प्रश्न, हा प्रश्न गणितावर आधारित आहे, त्यामुळे आपण हे स्किप करूयात. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. सी व्ही रमन, प्रकाशाचे विकिरण. जॉर्ज ओहम, विद्युत परिपथातील रोध. हॅन्स ओर्स्टेड, विद्युत धारेद्वारे चुंबकत्व निर्मिती. आणि मायकल फॅरेडे, विद्युत मोटार. पुढचा प्रश्न, सर्वसाधारण सूत्र अल्कलाईनसाठी डॅश डॅश हे असते C N H two N minus two. पुढचा प्रश्न, Cryolite N A three A L F six, magnetite F E three O four, malachite C U C O three C U O H twice, sphalerite Z N S. पुढचा प्रश्न, इलेक्ट्रॉनचा शोध डॅश डॅश यांनी लावला. सर जे जे थॉम्सन. पुढचा प्रश्न, योग्य पर्याय निवडा. प्रथिनांची साखळी कोणत्या अर्थहीन कोडॉनमुळे तुटते? उत्तर आहे U G A U A A U A G. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधाने योग्य आहेत? उत्तर आहे फॅसिला हेपेटिकला यकृत यकृत फ्लूक या नावाने ओळखले जाते. हे विधान बरोबर आहे. आणि नेरेस चिल्काएन्सिस हे सामान्यतः चिंदी जंत असे म्हणतात. पुढचा प्रश्न, ब्रुनर्स ग्रंथी यामध्ये आढळतात. उत्तर आहे सबम्युकोसा ऑफ डेडोनम. पुढचा प्रश्न, वनस्पतीच्या वर्गीकरणामध्ये गुणसूत्रांचे कोणते गुणधर्म महत्त्वाची भूमिका पार पाडतात? उत्तर आहे गुणसूत्रांची संख्या, गुणसूत्रांचे बाह्यरूप, गुणसूत्रांचा आकार आणि गुणसूत्रांचे विचलन. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या वनस्पती गटामध्ये सं संवहनीय संस्था बीजाणू निर्मिती असते परंतु बीजे नसतात? उत्तर आहे टेरिडोफायटा. पुढचा प्रश्न, the plant disease late blight of potato is caused by which of the following organism? उत्तर आहे फायटो फायटोफ्थोरा इन्फेस्टान्स. पुढचा प्रश्न, त्र्याऐंशीवा प्रश्न आयोगाने फायनल आन्सर कीनुसार रद्द केलेला आहे. पुढचा प्रश्न, हळूहळू विकसित होणारे आणि दीर्घकालीन राहणाऱ्या संसर्गास संक्रमणास डॅश डॅश असे संबोधले जाते. उत्तर आहे तीव्र संक्रमण म्हणजेच क्रोनिक क्रॉनिक. पुढचा प्रश्न, दंड व शंकू नामक संवेदी तंत्र तंत्रिका पेशी डॅश डॅशमध्ये आढळून येतात. उत्तर आहे डोळ्यातील पडदा. आपण इंग्लिशमध्ये बघू. Sensory nerve cells called rods and cones are found in <clears throat> retina of the eye. पुढचा प्रश्न, आता पुढचे प्रश्न गणित व बुद्धिमत्तेचे आहेत. या ठिकाणी आपण हे प्रश्न घेणार नाहीत. Thank you very much.